सात नोव्हेंबर विद्यार्थी दिन या ठिकाणी आपण साजरा करत आहोत. या ठिकाणी जमलेल्या प्रमुख पाहुण्यांचं मी या ठिकाणी स्वागत.
संपूर्ण जगाला शांतीचा समतेचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, विद्येची देवता क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले, क्रांतिबा ज्योतिबा ज्यांनी सावित्रीबाईंना प्रेरणा दिली आणि आज ज्यांचं शाळेमध्ये पहिला प्रवेश झाला सात नोव्हेंबर एकोणीसशे रोजी, तो दिवस आणि दुसरा दुसरा दिवस आहे आजचा. दीडशे वर्ष झाली वंदे मातरम या राष्ट्रीय, ज्याला आपण गाण म्हणतो, गीत, राष्ट्रीय गान, आणि त्या गीताला दीडशे वर्ष बंकिमचंद्र चटर्जी यांनी लिहिलं आहे. गीताला इंग्रज सरकारने बंदी आणली होती, कारण राष्ट्रगीता एवढंच या गाण्याला दर्जा आहे, दोन्ही गाण्याला सेम. गोष्ट आहे बाबासाहेबांची. वर्गात बसू दिलं नाही बाबासाहेबांना. पहिल्या वर्गात होते ना बाबासाहेब, या तारखेला आजच्या दिवशी बरोबर एकशे पंचवीस वर्षापूर्वी असेल किती, एकोणीसशे आणि हे एकशे पंचवीस, बरोबर आहे का का? बाबासाहेबांचं शाळेमध्ये नाव आलं साताऱ्याच्या प्रतापसिंग विद्यालयामध्ये. बसू कुठं दिलं माहित आहे का बाबासाहेबांना? बाहेर बसू द्यायचे नाही आतमध्ये, बाहेर दारामध्ये उभं राहून.
उल्हास श्री जिल्हा परिषद उच्च प्राथमिक मराठी शाळा सायतखर्डा अतिशय तालुक्यातच नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यामध्ये आपल्या शाळेचं नाव झालेलं आहे. आपल्या शाळेची माजी विद्यार्थिनी कुमारी सानिया दत्ताजी निकोडे गोंदिया जिल्ह्यामध्ये बी एम एस या ठिकाणी मेडिकल क्षेत्रामध्ये निवड झालेली आहे. अतिशय अभिमानास्पद आहे गावासाठी, शाळेसाठी.
नंबर लागून ती
दोघंही जमते काय नाव.
भविष्यात डॉक्टर होणार आहे. तिथे तिच्यावाल्या मेहनतीचं फळ तिला मिळालेलं आहे. तिने जिद्द सोडली नाही. या यशामध्ये तिच्या आईवडिलांचा सुद्धा सहभाग आहे.
भारतभूमी ही महान, इथे संविधानाचा मान, न्याय, समता, बंधुता, प्रत्येक भारतीयाची शान. अधिकार दिले आम्हा, कर्तव्यही शिकवले, लोकशाहीच्या या मंदिरात स्वातंत्र्याची ज्योत जळली. संविधान, संविधान, भारताचा अभिमान, संविधान, संविधान, आमचे जीवन गान, अमर राहो हे संविधान, देशाची शान. आंबेडकरांचे स्वप्न हे एक रूप भारत घडले, विविधतेत एकता, जगाला आदर्श दिले, प्रत्येक मताला किंमत, प्रत्येक आवाजाला स्थान.
आपल्या शाळेने मला इथे बोलावलं, माझा सत्कार केला, त्याबद्दल आपले आभार आहे सर. आपण सगळ्यांनी आपल्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी मेहनत करावी. आपले जे काही प्रश्न असतील, आपल्या मनात जे काही शंका येतील, अभ्यासा व्यतिरिक्त असो की आपल्या ध्येयाव्यतिरिक्त असो.
सुफलां मलयज शीतलां शस्यश्यामलां मातरं वंदे मातरम्.
बलधारिणीं नमामि तारिणीं रिपुदलवारिणीं तरम्.